दिवाळी म्हटलं की वेगवेगळे तळणीचे पदार्थ होतात, तिखट, गोड. तर यामधले आज आपण मस्त असा तिखट पदार्थ पाहणार आहोत. मस्त तिखट अशी शंकरपाळी किंवा मुगाच्या डाळीची शंकरपाळी म्हणू शकता, मटरी म्हणू शकता. असंख्य पदर सुटलेली ही शंकरपाळी मस्त संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी आहे. अगदी खारीसारखी ही शंकरपाळी आहे आणि करायला साधी सोपी आहे, चवीला मस्त अप्रतिम आहे. तर एकदा जर तुम्ही या पद्धतीची शंकरपाळी करताल तर तुम्हाला कुठलीही शंकरपाळी आवडणार नाही. चला तर मग मस्त असं मुगाच्या डाळीची मटरी किंवा मुगाच्या डाळीची शंकरपाळी कसं करायचं ते पाहूया. त्यासाठी दोन तासापूर्वी मुगाची डाळ स्वच्छ धुवून भिजत ठेवलेलं होतं, पुरेसं पाणी टाकून घेतलेलं होतं. तर इथे मी कपभर इतकं मुगाची डाळ घेतलेली आहे आणि त्याच कपानं इथे मी मैदा सुद्धा घेतलेला आहे. आता मुगाच्या डाळीमधले एक्स्ट्राचं पाणी पूर्ण काढून टाकायचं आहे, थोडंसंच पाणी शिल्लक ठेवायचं जेणेकरून आपल्याला मिक्सरला फिरवता येईल. या पद्धतीने बारीक असं याची पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने. आता इथे मी मैदा घेतलेला आहे साडेतीन कप इतकं. तर एक कप मुगाच्या डाळीसाठी इथे मी साडेतीन कप मैदा घेतलेला आहे. जर लागेल तर अजून टाकू शकता. म्हणजे त्या मुगाच्या डाळीच्या जी पेस्ट आहे केलेली त्यामध्ये जेवढं बसेल तेवढं आपल्याला टाकायचं आहे. तर इथे मी चमचाभर हळद, दीड चमचा लाल मिरची पावडर, रंग छान येण्यासाठी चमचाभर बेडगी मिरची पावडर, चमचाभर धने पावडर टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा काळे मिरे पूड टाकून घेतलेला आहे आणि सोबतच अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याचे पूड टाकून घेतलेले आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा इतकं काळं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळे पावडर मसाले यामध्ये मिक्स करून घ्यायचं. कसुरी मेथी असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि एक चमचाभर इतकं ओवा चुरून टाकलेला आहे, ते सुद्धा छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथे साधारण तीन चमचे इतकं तूप टाकून घेतलेलं आहे, घट्ट असलेलं तूप टाकलेलं आहे. आणि त्याचबरोबर पोहे खायच्या चमच्याने सुरुवातीला दोन चमचे टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर थोडंसं कमी वाटत आहे त्यामुळे आणखीन एक चमचा इथे मी टाकून घेतलेला आहे. टोटल तीन चमचे इथे मी तूप टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी या पिठामध्ये मी तुपाचा साठा टाकून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर तेलाचा साठा सुद्धा टाकू शकता, पण तेल जे आहे गरम करून मगच यामध्ये टाकायचं. तयार करून घेतलेलं मुगाच्या डाळीचं जे पेस्ट आहे यामध्ये टाकून सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. मी घेतलेलं साडेतीन कप मैदा इथे पुरेसं झालेला आहे, यापेक्षा जास्त लागलेलं नाही. तर तुम्ही पाण्याची कन्सिस्टन्सी मुगाची डाळ काढते वेळेस ज्या पद्धतीने ठेवता त्यानुसार तुम्हाला थोडंसं पीठ प्रमाण जास्ती कमी लागू शकते. शक्यतो कमीत कमी पाण्याचा वापर करायचा. तर या ठिकाणी सगळं छान पीठ इथे मी तिंबून घेतलेलं आहे. ज्या पद्धतीने आपल्या पुरीचं पीठ वगैरे असतो त्या पद्धतीने तिंबून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता झाकून ठेवूया साधारण पाच मिनिटासाठी. तोपर्यंत आता याला यासाठी लागणारा साठा तयार करून घेऊया. तर साठा करण्यासाठी पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे इतकं मी तूप घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर पोहे खायच्या चमच्याने पाच चमचे इतकं इथे मी मैदा घेतलेला आहे. सगळं तुपाचं आणि मैद्याचं मिश्रण एकत्रित करून घेतलेलं आहे. इथे आपला साठा तयार झालेला आहे आणि पीठ सुद्धा छान भिजल्या गेलेलं आहे. पीठ भिजवते वेळेस आपण तूप वापरलेलं आहे, त्या ठिकाणी तेल वापरलं तरीही चालेल, पण इथे मधात लावायला शंकरपाळीसाठी तेलाचा वापर करू नये, शक्यतो तुपाचा वापर करायचा, म्हणजे लेयर्स व्यवस्थित सुटतात. मटरी करण्यासाठी चपातीच्या उंड्याप्रमाणे मी इथे पीठ घेतलेला आहे, थोडंसं मोठाच घेतलेला आहे, हवं तर तुम्ही छोटा गोळा सुद्धा पिठाचा घेऊ शकता. त्यानंतर आता आपल्याला एकसारखी ही चपाती लाटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी जमेल तेवढं पातळ असं लाटून घ्यायचं, जेवढं जमेल तेवढं पातळ याचं छान असं कडा वगैरे लाटून एकसारखी चपाती तयार करून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने थोडंसं पीठ कोरडं लावायचं म्हणजे व्यवस्थित लाटलं जाते. छान असं पातळ चपाती तयार करून घेतल्यानंतर तयार करून घेतलेला साठा व्यवस्थित असं या चपातीला लावून घ्यायचं या पद्धतीने. आणि त्यानंतर एखाद्या चहाची जी चाळणी असते त्यामध्ये मैदा टाकून घ्यायचा आणि छान व्यवस्थित चाळून घ्यायचं. हाताने टाकलं की एका ठिकाणी जास्त पडतो, एका ठिकाणी कमी पडतो, त्यासाठी या पद्धतीने चहाच्या चाळणीने चाळलं की व्यवस्थित असं पीठ एकसारखं पडतो. त्यानंतर दोन्ही त्याच्या कडा एका ठिकाणी करायचा आणि थोडंसं साठा लावायचा, परत त्याला फोल्ड करायचं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि त्यानंतर लांब अशी लाटी लाटून घ्यायची, त्यानंतर त्याला कट करून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला याची फोल्ड करायची आहे चपातीची, म्हणजे आपल्या मटरीला किंवा आपल्या शंकरपाळीला छान असं लेअर सुटतात. आणि त्याचबरोबर लास्टला जेव्हा आपण लांब लाटी लाटतो त्यावेळेस अगदी हलक्या हाताने लाटायचं, म्हणजे लेअर छान सुटतात. अगदी जोर देऊन तुम्ही जर लाटतात तर यामध्ये असलेले लेअर सगळे एकमेकाला चिटकतात आणि तेलात गेल्यानंतर सुद्धा व्यवस्थित सुटणार नाही. हलक्या हाताने याला लाटून घ्यायचं लास्टला. आणि याच पद्धतीने शिल्लक राहिलेल्या पिठाचे सुद्धा आपल्याला मटरी तयार करून घ्यायचं आहे. तर ही शंकरपाळी या पद्धतीने एकदा करताल तर तुम्हाला करायलाही सोपं जाणार आहे आणि चवीला अप्रतिम अशी तयार होते. एकदा फक्त याला घडी करायची पद्धत जर तुमच्या लक्षात आली तर शंकरपाळी पटकन तयार तयार होतात आणि सगळ्यांना नक्की आवडतील असा प्रकार आहे. नक्की ट्राय करून पहा, साधी सोपी रेसिपी आहे. तर या ठिकाणी याच पद्धतीने सगळे मी मटरी किंवा शंकरपाळी तयार करून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर आता तळून घेऊया. साधारण एक दोन ते तीन पातीचं लाटून घेतलं की तळायला सुरुवात करायचं. तर या ठिकाणी तयार करून घेतलेले हे शंकरपाळे जास्त प्रमाणात एकदाच करून ठेवायचं नाही, साधारण दोन ते तीन पातीचे लाटलं की लगेच तळायला घ्यायचं, म्हणजे एकीकडे लाटत एकीकडे आपल्याला तळता येईल, म्हणजे आपलं वेळेची बचती होईल आणि पटकन काम होतो. तर या ठिकाणी याच पद्धतीने दुसरी पातीची शंकरपाळी सुद्धा तयार झालेली आहे. आता तळून घेऊया. तळण्यासाठी मी आधीच तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल छान तापलेलं आहे. जेव्हा आपण पिठाचा एखादा गोळा टाकतो तर छान असं वरच्या साईडला येतो, आपण करपत नाही. तर त्यावेळेस समजायचं आपल्या शंकरपाळीचं जे तेल आहे छान असं गरम झालेलं आहे. या ठिकाणी आपल्याला गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा, अगदी कमी नाही किंवा अगदी मोठा नाही. मध्यम गॅसवर आपल्याला हे शंकरपाळी छान असं तळून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमचा वगैरे लावायचं नाही, थोडंसं आकार धरलं की याला चमच्याने छान असं आलट पालट करून घ्यायचं.
आणि दोन तीन वेळेस आलटपलट केलं की सारखं असं आलटपलट केल्यामुळे त्यामधले लेअर व्यवस्थित सुटतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता जसजसं हे तळल्या जाते तसतसं याला छान कडकपणा येतो. मोठ्या गॅसवर तळायचं नाही, जर मोठ्या गॅसवर तळताल तर हे शंकरपाळी सुरुवातीला तर कडक वाटतात, पण जसजसं ह्याला वेळ होतो म्हणजे एक दोन तीन तासानंतर हे नरम पडू शकतात. त्यासाठी मध्यम गॅसवर तळायचं. आता हे मटरी किंवा शंकरपाळी तळते वेळेस गॅसचा फ्लेम कमी सुद्धा ठेवायचं नाही. अगदी कमी गॅसवर तळताल तर ह्याचे लेअर सुटल्यानंतर यामध्ये तेल जाऊन बसतो आणि त्याचबरोबर हे शंकरपाळी किंवा मटरी तेलकट होते. यासाठी मध्यम गॅसवर तळणं गरजेचं आहे. जेव्हा आपण तेलात हे शंकरपाळी टाकतो प्रमाणापेक्षा जास्त टाकायचं नाही, कढईमध्ये जेवढं बसते त्यापेक्षा कमीच टाकायचं, कारण जेव्हा याचे लेअर सुटतात त्याला जागा असं व्यवस्थित असायला पाहिजे, म्हणजे छान असं व्यवस्थित आपल्याला आलटपालट करता येतो. तर या ठिकाणी दुसरा घाणा सुद्धा याच पद्धतीने तळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असंख्य पदर सुटलेले हे आपले शंकरपाळी तयार झालेले आहे. करायला अगदी साधं सोपं आहे, पण चवीला अगदी अप्रतिम असे हे तयार होतात. नक्की ट्राय करून पहा, अगदी कमी मेहनतीमध्ये सुद्धा तयार होतो. ही शंकरपाळी तुम्ही या पद्धतीने सुद्धा खाऊ शकता किंवा मस्त याला चटपटीत आणखीन चविष्ट बनवायचं असेल तर यावर थोडंसं आपल्याला मसाले टाकायचं आहे. मस्त मसालेदार अशी आपली मटरी किंवा शंकरपाळी तयार होते. शंकरपाळी तेलातून जेव्हा आपण काढतो त्यावेळेस अगदी तेल निथळून मगच काढायचं आणि त्याच वेळेस एखाद्या कॉटनच्या कापडावर किंवा एखाद्या टिश्यू पेपरवर तुम्ही हे शंकरपाळी काढून घेऊ शकता. जरी असेल तर एक्स्ट्राचं तेल निघून जातो. त्याचबरोबर आपल्याला याला चटपटीत बनवण्यासाठी इथे मी साधारण चमचाभर लाल मिरची पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा काळे मिरे पूड, अर्धा चमचा भाजलेली जिऱ्याची पूड, अर्धा चमचा इथे मी आमचूर पावडर टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा काळं मीठ टाकून घेतलेला आहे. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला टाका, काही हरकत नाही. आता हे सगळे पावडर मसाले मिक्स करायचं आणि यावर टाकून घ्यायचं, सगळं मिक्स करायचं. तर तुम्ही बघू शकता आवाजावरून तुम्हाला समजलं असेल की आपले हे शंकरपाळी किंवा मटरी किती मस्त कुरकुरीत असे तयार झालेले आहे. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया.